हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे एटापल्ली टू हेमलकसाचा टूर. श्रीच्या बड्डेला घरी गावाकडून म्हणजे माझ्या सासरी सासरवरून पाहुणे आले होते. तर म्हटलं चला त्यांना हेमलकसा फिरवून आणूयात, सोबत सोबत आमचंही होईल, कारण एटापल्लीला आल्यापासून आम्ही इथून कुठेच गेलेलो नाही आहोत. तसं तर परवानगी नसते, आउट ऑफ म्हणजे एटापल्लीच्या बाहेर जायची परमिशन नसते, त्यामुळे आम्ही कुठ कधीच इथे आल्यापासून कुठे गेलेलो नाही आहोत. तर म्हटलं या हिशोबाने पाहुण्यांसोबतही फिरणं होते, आमचंही फिरणं होते. तर आम्ही शॉर्टकट रस्त्याने हेमलकसासाठी निघालो. एक गाडी आमची इकडे आणि एक गाडी होती ती समोर निघून गेली होती. तर हा बहुतेक हां सुरजागड रोड जो आता भरपूर डेव्हलप झाला आहे, त्या रोडनी आम्ही भामरागडसाठी निघालेलो होतो सकाळी.
हा
काल अर्ज टाकले ना, सोडले म्हणताय पंधरा दिवस.
हो का?
हा, gadchiroliचा.
कोड
आता ते ते gadchiroli चालले का भाऊ आता?
हो, जातो म्हटलं ते जाते का नाही का?
आणि मग तुम्ही तुम्ही
हा, वापस. आज केव्हा जातेच जाते, उद्या जाते. कालच टाक टाकतो म्हणत होते, टाकतो.
अच्छा, आम्ही जाणार आता दहा दिवसानंतर.
हा राजूनं करून टाकलं ना, राजूला असं वाटतं त्याला माहितच आहे पूर्ण.
त्यानंतर इथे रोडचं काम चालू होतं, तर आम्ही दहा मिनटं थांबलो होतो इथे. तर आम्हाला एक आदिवासी महिला दिसली, तर सगळ्यांनी आजीबाईला तर सेलिब्रिटीज बनवून दिलं.
ते काही नाही, पण तुम्ही.
आणि त्या
जाऊ द्या सरपंच बाई, एक दिवस काय होतं इकडे कुठं येणार होय येणार होय.
नाही, ते तर आहे.
आता असं समजा का इकडे बदली झाली म्हणून इकडे जे आहे.
होणार पण नाही असं वाटते मला इकडले तुम्ही.
हो, इकडे कोण
काही येणार वगैरे काय होणार नाही.
हा ओरिजिनल जंगलात
ओरिजिनल जंगल. भामरागड तसं थोडंसं भीतीच आहे म्हणते एटापल्लीपेक्षा.
हा खालचे किनारे मस्त आहेत.
हम्म. का नाही काय फोटो काढला नाही.
हा
एक फोटो काढा, तिकडं जाऊन काढा लागल म्हणजे उतरल्यानंतर. हीच आहे का ती नदी? वाव, तिथे मधात बसायला वगैरे किती छान.
पण ते गोटे किती मस्त आहेत नाही?
हा.
असे वाटते का मस वगैरे झोपले आहे का काय? इकडे बघ ना.
काऊन
आणि नदी ओलांडल्यानंतर इथनं चालू होते भामरागडचं जंगल. आम्ही जेव्हा लहान होतो, आमचे पप्पा एस आर पी एफ कॅम्पला असायचे, तर त्यांची छोटं रस्त्याला पण ड्युटी इथे लागायची भामरागड, एटापल्ली आणि गट्टा जांबा वगैरे.
फॉरेस्ट आहे ना, मग बनव नाही
तर ते सांगायचे की भामरागडचं जंगल म्हणजे अतिशय घनदाट जंगल आणि जवळचा व्यक्तीसुद्धा दिसणार नाही असं जंगल ते असायचं.
जंगलात
पण आम्ही बहुतेक डिसेंबर महिन्यात गेल्यामुळे ते जंगल एवढं फारसं काही घनदाट दिसलं नाही आम्हाला. शिवाय इथे पूलचं कामसुद्धा चालू होतं,
हे केवढासा पूल आहे हा, ते चुकलं.
काम कस कसे करत असतील रे बाबा.
त्यामुळे एवढं घनदाट असं काही वाटलं नाही, पण होतं जंगल.
हे यार.
त्यानंतर हे आलं आता हेमलकसा, हेमलकसाचे गेट. तर इथे आम्ही गाडी पार्क केली,
लोक
हाच होय का?
बिरादरी प्रकल्प हेमलकसा.
त्यानंतर आतमध्ये जायसाठी निघालो.
हाच आहे ना?
हाती धरावं लागतं.
टिपू
अरे आता तिकडं पण
कमी नाही.
कमी
सर्वच आहे दवाखाना. हे बघा मुली मुलीचे ड्रेस वगैरे.
घर म्हणजे वसतिगृह आहे.
काढ मी ऐकून काढ.
इथे प्राण्यांचे फोटो काढण्यास मनाई होती, त्यामुळे व्हिडिओ शूट करता आलं नाही, कारण व्हिडिओ करायला परवानगी नव्हती.
वन्य असे प्राण्यांचे फोटो काढण्यास मनाई आहे.
हॅलो, हाय. ते बघ ते.
हेमलकसामध्ये मुलींचे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह आणि हॉस्पिटल्स वगैरे अवेलेबल होते. शिवाय स्कूल्स बघू शकता तुम्ही, खूप मोठी अशी शाळासुद्धा होती. इथे स्टुडंटसुद्धा होते, शिकवणं वगैरे व्यवस्थित होतं. आणि इथे हेलिकॉप्टर लँड करायसाठी एक वेगळं ग्राउंडसुद्धा होतं. भरपूर अशी मोठी जागा होती. आम्ही प्राणी संग्रहालय बघून झाल्यानंतर बाकीचं पोर्शन बघून घेऊयात म्हटलं.
शाळेवाल्या
आणि इथल्या कर्मचाऱ्यांसाठी राहायला क्वार्टर्स वगैरे म्हणजे भरपूर अशा छान सुविधा इथे होत्या.
यूट्यूब, हो, यूट्यूबवर टाकणार आहे ना. श्रीश, हॅलो.
पण भाऊ खूप घाबरते.
फट्टू आहे एक नंबरचे, बोलतो सगळ्या गोष्टी.
<laughs> खरंच मला वाटत नव्हतं ते घाबरतेत म्हणून. दोरीला हात लावला तरी किती घाबरत होते.
प्लेग्राऊंड बघितल्यानंतर श्रीशला फक्त झुल्यावर झुलायचं होतं. तो आत्याकडून ग्राउंडकडे यायला फक्त झुला झुलायसाठी आणि दाखवत होता की मला झुला झुलायचंच आहे म्हणून. त्यानंतर हेमलकसाचं ट्रिप म्हणजे पाहून झाल्यानंतर सगळं आम्ही इथे जवळच एक हॉटेल आहे, तर तिथे घरून टिफिन आणले होते, मसाला भात, कढी आणि कोथिंबीर. तर ते जेवण करून आम्ही मग नंतर एटापल्लीसाठी निघालो, कारण पाहुण्यांना तुमसरलासुद्धा जायचं होतं. त्यामुळे इथे श्रीचं वेगळंच काही चालू होतं. सीध्या रस्त्याने नाही तर आडव्या रस्त्याने तो आतमध्ये गेला. त्यानंतर आम्ही निघालो एटापल्लीसाठी.
जेवण झालं तर झोप येते.
वाटेमध्ये आम्हाला तीच नदी मिळाली आणि तिथे मुलींना फोटोशूट करायचे होते, पण वेळ झाला असल्यामुळे तिथे फोटोशूट केली, थांबवली आणि तर हा व्हिडिओ इथेच.
अशी पण आहे का बाबा इथले?
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.
मागं गेला. नाही झालं.